नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला भेंडीपासून अगदी वेगळी रेसिपी बनवायची आहे. जशी हॉटेलमध्ये तुम्हाला भेटते तशीच बनणार आहे, अगदी चमचमीत झणझणीत आणि तुमच्या तोंडाला पाणी सुटणारी. बघताच हे पहा, व्हिडिओ पहा तुम्ही, किती सुंदर आणि भारी दिसते आपली भेंडी. आता भेंडीसाठी काय लागणार आहे हे आपण पाहू. मी घेतलेली आहे ही अर्धा किलो भेंडी. अर्धा किलो भेंडी घेतल्यानंतर स्वच्छ धुवायची आहे, पुसून घ्यायची आहे. ही पहा, धुवून पुसून व्यवस्थित घेतलेले आहे. पाणी अजिबात ठेवायचं नाही त्याच्यामध्ये. आता आपल्याला कशी कापायची तेही तुम्हाला दाखवणार आहे. पुढचं देठ काढलं का क्रॉस कापायची आहे. मैत्रिणींनो, अशी क्रॉस कापल्यानंतर भेंडी दिसायला अगदी सुंदर दिसते आणि खायला पण तेवढीच भारी. आपण ताटामध्ये वाढली तर दिसायला कोणताही पदार्थ चांगला असला तर पटकन मन होतं खायला. असेच आपली भेंडी तयार होणार आहे. आणि त्याच्यात एक पदार्थ असा घालायचा आहे का तो तुम्ही घातल्यानंतर आपल्या जिभेची चव तर वाढवणारच आहे आणि बघताच क्षणी तुम्ही खायला घेणार अशी भेंडी आपल्याला करायची आहे, अजिबात चिकट न होणारी. हे पहा, आपली आता सगळी मी अशी क्रॉस कापून घेते आणि त्याच्यानंतर आपण पुढचं व्हिडिओ पाहू. मैत्रिणींनो, व्हिडिओ संपूर्ण पहा म्हणजे तुम्हाला नक्की कळेल भेंडीपासून काय पदार्थ बनवलेला आहे. हे पहा, आपली भेंडी कापून झालेली आहे व्यवस्थित. भेंडी व्यवस्थित पुसून घेतली धुतल्यानंतर तर चिकट अजिबात होत नाही मैत्रिणींनो, पाणी नाही ठेवली तर. आता आपल्याला एक पॅन घ्यायचं आहे, लोखंडाचं पॅन घेतलेलं आहे. तुमच्याकडे नसलं तर कोणतंही घेऊ शकता, कढई घेऊ शकता. आणि त्याच्यात आपल्याला 2 चमचेभर असं तेल घालायचं आहे. तेल घातल्यानंतर जिरी मोहरीची फोडणी द्यायची आहे आणि सुंदर असा कलर येणारा भेंडीची रेसिपी बनवायची आहे. आता आपल्याला मिरच्या कापून घालायच्या आहेत. मिरची कापून घातल्यानंतर थोडीशी तेलामध्ये परतून घ्यायची. आता थोडं मीठ घालून घ्यायचं आहे मैत्रिणींनो आपल्याला तेलामध्येच. ही एक टिप्स आहे, तुम्ही तेलामध्ये जर मीठ घातलं तर भेंडीला पाणी सुटत नाही आणि भेंडी अशी चिकट अजिबात होत नाही. नक्कीच करून पहा आणि मला कमेंटमध्ये कळवा का तुम्हाला ही टिप्स कशी वाटली आणि खरोखर आहे का भेंडी तेलात तर आपलं मीठ तेलात घातलं तर भेंडी चिकट नाही होत का.
नक्की प्रयोग करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईबही करा. पुढे व्हिडिओ संपूर्ण पहा. भेंडी चिकट तर होणार नाही, पण पदार्थ अगदी बेसिक आहेत तरीसुद्धा इतकी भन्नाट ही रेसिपी लागते, कशाही बरोबर तुम्ही खाऊ शकता. चपातीबरोबर खा, नानबरोबर खा, पुरीबरोबर खा किंवा तुम्ही पाहुणे आल्यानंतरसुद्धा ही रेसिपी तेवढीच सुंदर दिसायला तर आहेच, पण खायलाही तेवढीच भारी लागणार आहे. आता ही पहा भेंडी छान आपली शिजलेली आहे. पहा कलर बदललेला आहे भेंडीचा, याचा अर्थ आपली भेंडी शिजत आलेली आहे. आणि चिकट पहा अजिबात नाही, नुसतं आपण मी वरती कलथा करते तरीसुद्धा मोकळी सटसटीत अशी आपली भेंडी झालेली आहे. आणि भेंडी शिजल्यानंतरच आपल्याला पुढचा पदार्थ घालायचा आहे त्याच्यामध्ये, आणि तो कसा घालायचा आहे तेही मी सांगितलेलं आहे. हे पहा मैत्रिणींनो, अगदी साधी सोपी रेसिपी आहे. आता एक बाउल घ्यायचा आहे आपल्याला, त्याच्यामध्ये आपल्याला घालायचे आहे दही. 4-5 चमचे दही घालून घ्यायचं आहे. दही थोडं आंबट नसलं तरी चालेल आणि थोडं आंबट असलं तरी चालेल. आता छान मिक्स करून घ्यायचं आहे दही आणि त्याच्यामध्ये घालायचं आहे भाजलेला शेंगदाण्याचा कूट. शेंगदाणे भाजून घ्यायचे आणि त्याचा कूट केलेला आहे ते 2-3 चमचे असे घालून घ्यायचं आणि मिक्स करून घ्यायचं आहे आपल्या दह्यामध्ये. कधी अशी तुम्ही पाहिले का ही रेसिपी? नवीन रेसिपी आहे मैत्रिणींनो, नक्कीच तुम्ही व्हिडिओ संपूर्ण पाहिला तर आवडेलच. आता काय करायचं आहे ते पहा. आपल्याला भेंडी घालून घ्यायची आहे आपली दह्यामध्ये. हे पहा, मोकळी सटसटीत चिकट अजिबात नाही अशी भेंडी घालून घ्यायची आहे सगळी आणि मिक्स करायचं आहे. सगळ्या भेंडीला व्यवस्थित आपलं दही आणि शेंगदाण्याचा कूट लागल्यानंतर पुढची प्रोसेजर आपण करू. पहा, हे पहा, आता मी एक पॅनमध्ये म्हणजे आपलं तडका पॅनमध्ये जिरं आणि सफेद तीळ ह्याची फोडणी द्यायची आहे मैत्रिणींनो. आणि हे आहे लाल तिखट, काश्मीरी घाला, बेडगी घाला, कोणतंही घालू शकता. आणि त्याच्यावर फोडणी द्यायची. हा पहा, वा काय सुंदर कलर आलेला आहे आपल्या भेंडीचा.
नक्कीच करा. आणि आपले पाहुणे आले तर हा ताटामध्ये बघताच पाहुण्यांना आवडणारा पदार्थ आहे. नक्की करून पहा. दिवाळीमध्ये कधीही सणासुदीला हा पदार्थ तुम्ही ताटात वाढला तर भारीच दिसणार आणि खायलाही तेवढाच रुचकर पदार्थ आहे. भेंडी म्हटलं का चिकट होते, पण हा पदार्थ करून तर पहा, नक्कीच आवडेल. तुम्हाला आवडला तर तुमच्या मैत्रिणीशी सुद्धा शेअर करा हा पदार्थ. पहा किती सुंदर दिसत आहे. माझ्या तर तोंडाला पाणी सुटले. तुम्ही हे चपातीबरोबर खा, नान बरोबर खा किंवा पुरीबरोबर हा पदार्थ तेवढाच रुचकर लागणार आहे आणि भातासोबत सुद्धा तुम्ही हा पदार्थ खाऊ शकता. Bye bye.